उद्धव ठाकरे गटाच्या एका मुस्लिम शिवसैनिकाने झळकावलेलं हे बॅनर आता चर्चेचा विषय ठरतंय. अख्ख्या जगाला माहिती आहे शिवसेना कुणाची आहे, फक्त याला माहिती नाही. या वाक्यांसहित खाली मांजराचा फोटो असलेलं हे बॅनर आता व्हायरल झालंय. उद्धव ठाकरे अहमदनगरच्या दौऱ्यावर होते. या दौऱ्यादरम्यान उद्धव ठाकरेंनी अनेक शिवसैनिकांच्या भेटी घेतल्या. आगामी लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ठाकरेंचा हा दौरा महत्त्वाचा समजला जातोय. याच पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचा श्रीरामपूर येथे जनसंवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात मुस्लिम शिवसैनिकाने झळकवलेलं हे बॅनर चर्चेचा विषय ठरतंय. डोक्यावर मुस्लिम बांधवांची गोल टोपी घालून हातात हे बॅनर झळकावत या शिवसैनिकानं सर्वांचं लक्ष वेधून घेतलंय. अख्ख्या जगाला माहितीये शिवसेना कुणाची आहे, पण केवळ यालाच माहीत नाहीये असं म्हणत या वाक्याखाली या शिवसैनिकाने थेट मांजराचा फोटो टाकलाय. या शिवसैनिकाने या बॅनरच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना अप्रत्यक्ष टोला लगावलाय का, की या शिवसैनिकाच्या निशाण्यावर निवडणूक आयोग होतं, अशा चर्चांना आता उधाण आलंय. ठाकरेंचा अहमदनगर दौरा सध्या चांगलाच गाजतोय. या दौऱ्यात उद्धव ठाकरेंनीही शरद पवार गटाचे आमदार प्राजक्त तनपुरे यांना काय रे बाबा जागेवर आहेस ना असं विचारत मिश्किल टोला लगावलाय.
मी गाडीतून उतरता उतरता प्राजक्त भेटला, म्हटलं काय रे बाबा जागेवर आहेस ना, काय रे बाबा जागेवर आहेस ना, काय रे बाबा जागेवर आहेस ना.
शिवसेनेत उभी फूट पडल्यानंतर राष्ट्रवादीतही फूट पडली. निवडणूक आयोगाने शिवसेनेप्रमाणेच राष्ट्रवादी काँग्रेसचा निकाल दिला. पक्ष आणि चिन्ह अजित पवार गटाला मिळालं. याच पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरेंनी प्राजक्त तनपुरे यांना हा मिश्किल टोला लगावला. ठाकरेंचा हा मिश्किल टोला आणि ठाकरेंच्या शिवसैनिकाने झळकवलेल्या या बॅनरमुळे उद्धव ठाकरेंचा हा दौरा आता चांगलाच चर्चेचा विषय ठरतोय. Bureau report, Saam TV news, Ahmednagar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.